शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ऊस पिकावर तण नियंत्रण कशा पद्धतीने आपण करू शकतो, योग्य तणनाशकाचा वापर आणि योग्य प्रमाण, योग्य डोस, त्याचबरोबर काय काळजी घेऊ शकतो आपण, तेच मित्रांनो या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आपल्या ऊसावाल्या शेतकऱ्यासोबत. मित्रांनो तणनाशकाचा जर विचार केला आपण, यामध्ये मी 4-5 तणनाशकाचे नावे तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं प्रमाण सांगणार आहे, त्याचबरोबर 1-2 कॉम्बिनेशन देखील सांगणार आहे. तेच तुम्ही त्यापैकी कोणतंही एक आपल्याला निवडायचं आहे, कोणतंही एक कॉम्बिनेशन किंवा कोणतंही एक तणनाशक आपल्याला निवडायचं आहे आणि आपल्या ऊसा पिकामध्ये करायचे आहे. मित्रांनो ऊस पिकामध्ये त्यापूर्वी तणनाशक वापरण्यापूर्वी आपल्याला एक काळजी घेणं गरजेचं आहे की मित्रांनो ऊस पिकामध्ये ओलावा असणं, तणनाशक मारण्याच्या पूर्वी ओलावा असणं खूप गरजेचं आहे. एकदम पहिल्यांदा पाणी द्यायचं आणि त्याचबरोबर नंतर वापसा कंडिशनला आल्यावर आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे. फवारणी करता वेळेस मित्रांनो 25 ते 30 दिवसाच्या नंतर आपल्याला ही फवारणी करायची आहे. कोणत्या तणनाशकची कोणतं कॉम्बिनेशन घेतलं, कोणतंही एक तण कॉम्बिनेशन घ्यायचं आपल्याला आणि आपल्या पिकावर अशा प्रकारे आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची. योग्य असं मित्रांनो आपलं तण नियंत्रण झालेलं आपल्याला दिसेल आणि त्याचबरोबर योग्य उत्पादन देखील आपल्याला वाढ झालेले आपल्या पिकामध्ये दिसेल. फवारणी करते वेळेस मित्रांनो मी आता तुम्हाला 20 लिटरचं प्रमाण सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्ही एक मेट्रीबेन्झिन प्लस 2,4-D या नावाचं या कंटेंटचं 2,4-D plus मेट्रीबेन्झिन या कंटेंटचं कोणत्याही नामांकित कंपनीचं तुम्ही 2 तणनाशक घेऊ शकता. याचा प्रमाणाचा जर विचार केला मित्रांनो तर मेट्रीबेन्झिन 50 ग्रॅम, त्याचबरोबर 2,4-D आपल्याला 50 ml या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्याला 20 लिटरच्या फवारणी करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो एक ॲमेट्रिन प्लस 2,4-D अशा पद्धतीने देखील तुम्ही एक ॲमेट्रिन 100 ग्रॅम घ्यायचं आपल्याला आणि 2,4-D 50 ml या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही एक घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला सिजेंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा म्हणून हे पण एक तणनाशक आहे, हे पण तुम्ही घेऊ शकता. 140 ते 150 ml प्रति 20 लिटरसाठी आपल्याला हे कॅलरीज एक्स्ट्रा घेऊ शकता सिजेंटा कंपनीचं. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला BSF कंपनीचं वेस्टनीट कंप्लीट या नावाचं देखील तुम्ही तणनाशक घेऊ शकता. याचा जर विचार केला मित्रांनो तर 20 लिटरसाठी आपल्याला 120 ते 130 ml हे वेस्टनीट कंप्लीट BSF कंपनीचं घ्यायचं आहे. त्याचबरोबर अँट्राटाफ, टाटा कंपनीचा अँट्राटाफ तुम्ही घेऊ शकता. 50 ग्रॅम, 50 ते 60 ग्रॅम आपल्याला अँट्राटाफ घेताना घ्यायचं आहे 20 लिटरसाठी आणि याची फवारणी करायची. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक सांगतो, जे UPL कंपनीचं त्रिस्केल नावाचं तणनाशक आहे हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. याचा जर प्रमाणाचा विचार केला तर 120 ग्रॅम तुम्ही आपल्याला 20 लिटरसाठी 120 ग्रॅम त्रिस्केल घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपल्याला कोणतंही एक तणनाशक घेऊन मित्रांनो आपल्या पिकामध्ये फवारणी करायची आहे. मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद.